तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Sonpeth तालुक्यातील भाऊचा तांडा या गावासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत लोकार्पण सोहळा हा ऐतिहासिक दिवस लवकरच. या ग्रामपंचायतसाठी इमारत बांधकामाला मंजुरी देण्यात येईल हा विश्वास आमदार राजेश दादा विटेकर यांनी दिला. शेळगाव ग्रामपंचायतीखाली कारभार पाहणाऱ्या भाऊचा तांडा गावाला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळाली असून आज ग्रामपंचायत कार्यालयाचा लोकार्पण सोहळा व पहिल्या ग्रामसभेत सहभागी होऊन आमदार राजेश दादा विटेकर यांनी ग्रामस्थांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. ते पुढे बोलताना म्हणाले की ग्राम विकासाची नवी वाटचाल सुरू करणाऱ्या या ग्रामपंचायतीमुळे गावकऱ्यांच्या प्रशासकीय कामांना गती मिळेल आणि गावाच्या सर्वांगीण विकासास चालना मिळेल. ग्रामपंचायत कार्यालयासाठी लवकरच नवी इमारत बांधकामाची मंजुरी मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करू असा विश्वास आमदार राजेश दादा यांनी व्यक्त केला. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ही नवी ग्रामपंचायत एक भक्कम पायाभूत ठरेल याची खात्री आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मीकांतराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सभापती विठ्ठलराव सूर्यवंशी, मदनराव विटेकर, गट विकास अधिकारी मधुकरराव कदम, विलासराव कोकाटे, बळीराम जाधव, बापूराव जाधव, अजित देशमुख, भगवान राठोड, गिरीश हालगे, पद्मसिंह देशमुख, भगवानराव मोहिते यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमॅन, युवक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.